नमस्कार यूट्यूब फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. मी पुण्याची तृप्ती स्वागत करते आपल्या तृप्ती सूपशास्त्रातील भारतीय खाद्य संस्कृतीमधील पदार्थासोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये.
ऑर्डर कितीही मोठी असेल तरीही अवघ्या 20 मिनिटांमध्ये बटरपावभाजी आपण ही ट्रिक वापरून बनवू शकतो. तर यूट्यूब फॅमिली, तुम्ही पण पावभाजीची ऑर्डर घेत असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, कारण आज आपण कितीही मोठी ऑर्डर आली तरीही अवघ्या 20 मिनिटांमध्ये बटरपावभाजी कशा पद्धतीने झटपट बनवायची हे मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर यूट्यूब फॅमिली, अवघ्या 20 मिनिटांमध्ये बटरपावभाजी कशा पद्धतीने बनवायची हे streetfood तुम्हाला शिकायचं असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा.
मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @तृप्तीहिंगमिरेकुकिंगब्लोगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 17 जानेवारी 2026. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या आपल्या भारतीय खाद्य संस्कृतीमधील तृप्ती सूपशास्त्रातील कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. कितीही मोठी ऑर्डर असेल तरीसुद्धा अवघ्या 20 मिनिटांमध्ये बनवली जाणारी बटरपावभाजी. आणि हो यूट्यूब फॅमिली, आपण या पावभाजीमध्ये जो पावभाजी मसाला घालणार आहोत हा पावभाजी मसाला आपण घरच्या घरी लाईव्ह कुकिंग क्लासमध्ये बनवलेला आहे. तर ज्यांनी लाईव्ह कुकिंग क्लास आपली अटेंड केलेली आहे त्यांना माहिती आहे हा पावभाजी मसाला आपण कशा पद्धतीने बनवला. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात.
प्रथमतः गॅस न सुरू करता गॅसवरती कुकर ठेवायचा आहे. त्यामध्ये 2 बटाटे सोलून चिरून घालायचे आहेत. नंतर यामध्ये 2 सिमला मिरची चांगले चिरून घालायचे आहेत. फ्लावर चिरून घालायचा आहे, धुवून चिरून घालायचा आहे. तसेच यामध्ये एक बीट घालायचा आहे, तसेच गाजर घालायचं आहे एक चिरून यामध्ये सोलून. नंतर यामध्ये वाटाणा घालायचा आहे. हे संपूर्ण ह्या सर्व भाज्या धुवून स्वच्छ निवडून धुवून घालायचे आहेत यामध्ये. नंतर यामध्ये एक टॅमॅटो चिरून घालायचा आहे, एकच टॅमॅटो घालायचा आहे. नंतर यामध्ये 1 बेबी टेबल स्पून म्हणजे 1 TSP हळद घालायची, 2 TSP pav bhaji मसाला घालायचा आहे, चिमूटभर हिंग घालायचा आहे यामध्ये. तसेच अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे अर्धा TSP. तसेच 1 TSP आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. आणि नंतर यामध्ये आपल्याला 1.5 ग्लास पाणी घालून चमच्याच्या साहाय्याने संपूर्ण अशी ही भाजी एकजीव करून घ्यायची. नंतर यावरती कुकरचं झाकण लावायचं, गॅस सुरू करायचा. पहिली शिट्टी होऊन द्यायची, ती मोठ्या गॅस फ्लेमवरती पहिली शिट्टी होऊन द्यायची. नंतर याच्या 3 शिट्ट्या करून द्यायच्या. नंतर गॅस बंद करायचा, कुकर थंड होऊन द्यायचा.
कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत, गॅस बंद केलेला आहे. आता एकीकडे गॅस सुरू करून गॅसवरती पॅन तापत ठेवला. गॅसची फ्लेम ती लो टू मीडियम केली आणि त्यावरती अशा पद्धतीने संपूर्ण सगळीकडे बटर आहे ते बटर पसरवून घेतलं. अर्धा TSP म्हणजे अर्धा बेबी टेबल स्पून या बटरवरती पावभाजी मसाला तसेच हळद घातली आणि कोथिंबीर अशा पद्धतीने संपूर्ण अशी सगळीकडे पेरली आणि नंतर एका चमच्याच्या साहाय्याने संपूर्ण हे मिश्रण जे आहे ना हे एकजीव केलं आणि लादी पाव मधोमध कट करून अशा पद्धतीने संपूर्ण असं हे मसाल्याचं मिश्रण ह्या लादी पावला लावून घेतलं आणि हा लादी पाव गरम करून घेतला. याच पद्धतीने दुसरासुद्धा लादी पाव आपण गरम करून घेणार आहोत. बटर संपूर्ण असं सगळीकडे लावून घेतला. नंतर पावभाजी मसाला, हळद आणि थोडीशी कोथिंबीर घालून संपूर्ण असं एकजीव करून घेतलं आणि हा लादी पाव पुन्हा या पॅनवरती अशा पद्धतीने गरम करून घेतला. आता दुसरासुद्धा लादी पाव चांगला असा गरम करून घेतला आणि हे दोन्ही लादी पाव आहेत ना हे एका प्लेटमध्ये काढून घेतले. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच आपले भारतीय खाद्यसंस्कृतीमधील तृप्ती सूपशास्त्रातील पदार्थ शिकायचे असतील आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले YouTube channel @तृप्तीहिंगमिरेकुकिंगब्लोगिंगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पहा इथे आपला कुकर थंड झालेला आहे. आता कुकरचं झाकण आपण काढलेलं आहे. हा मस्त अशी ही आपली पावभाजी तयार झालेली आहे. पहा आता ह्या पावभाजीमध्ये स्मॅशर जो असतो आपला पावभाजीचा, त्या स्मॅशरने ही पावभाजी छान अशी स्मॅश करून घ्यायची आहे. ज्या पॅनमध्ये पाव गरम केले होते त्याच पॅनमध्ये थोडंसं पाणी घालायचं, ते पाणी गरम करायचं आणि या पावभाजीमध्ये घालायचं आहे. ही butterpavbhaji पहा मस्त अशा पद्धतीने आपली ही तयार झालेली आहे. आता हा बटर पावभाजीचा कुकर एका साईडला ठेवायचा, पॅन तापत ठेवायचा. पॅनमध्ये किंवा कढईमध्ये जे तुमच्याकडे जे फोडणीचं पात्र असेल त्या पात्रामध्ये छान अशी 2 चमचे मस्त असं बटर घालायचं पहा आणि हे बटर अशा पद्धतीने वितळून घ्यायचं आहे. हे बटर चांगलं असं वितळलं की यामध्ये 2 ते 2.5 चमचे पावभाजी मसाला घालायचा आहे आणि हा पावभाजी मसाला या बटरमध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. तर पहा इथे छान असं आपलं हे बटर वितळलेलं आहे, त्यामध्ये आपण 2 चमचे मस्त असं बटर घातलेलं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने चांगलं असं एकजीव करून मस्त असा हा बटरचा तडका तयार केलेला आहे पहा पावभाजीसाठी. आता हा तडका आपल्याला या पावभाजीला द्यायचा आहे. तर पहा इथे पावभाजीचा कुकर पुन्हा गॅस सुरू करून या गॅसवरती ठेवलेला आहे आणि हा मसाला बटर तडका या पावभाजीमध्ये आपण दिलेला आहे. इतका मस्त असा तडका बसलेला आहे आणि हा चमच्याच्या साहाय्याने मस्त अशी ही पावभाजी butterpavbhaji आपण एकजीव करून घेतली. हिरवीगार छान अशी कोथिंबीर निवडून धुवून चिरून घेतली आणि ह्या बटर पावभाजीमध्ये घातलेली आहे आणि संपूर्ण अशी ही butterpavbhaji एकजीव करून घेतली आणि यामध्ये पुन्हा 1 चमचा असा बटर घातला. पावभाजी छान अशी butterpavbhaji उकळून दिली आणि गरमागरम मस्त अशा ह्या पावासोबत ही सर्व केली. वरतून छान असं गरमागरम बटर घातलं आणि पहा मस्त अशी ही आपली butterpavbhaji अवघ्या 20 मिनिटात आपली ही तयार झालेली आहे. आपण जी लाईव्ह कुकिंग क्लासमध्ये जो पावभाजी मसाला बनवला होता घरच्या घरी, त्याच पावभाजी मसाल्यापासून आपण ही मस्त अशी ही अशा पद्धतीने अवघ्या 20 मिनिटांमध्ये ही butterpavbhaji बनवलेली आहे.
तर पहा यूट्यूब फॅमिली, अशा पद्धतीने कितीही जरी मोठी ऑर्डर आली तरीसुद्धा आपण अवघ्या 20 मिनिटांमध्ये हे streetfood पावभाजी, butterpavbhaji आपण घरी बनवू शकतो. पहा.
धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण आपल्या अशाच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध भारतीय खाद्यसंस्कृतीमधील पदार्थासोबत नवीन तृप्ती सुपशास्त्रातील म्हणजेच आपल्या तृप्तीच्या स्वयंपाकातील cooking&vlogingvideoमध्ये.
तर सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. Bye bye.